लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक विमानतळावरून एका दिवसात प्रवास करणाऱ्यांची संख्या काल शुक्रवारी म्हणजेच 13 सप्टेंबर रोजी विमानतळ सुरू झाल्यापासून अर्थात 2015 सालानंतर पहिल्यांदाच थेट 1228 इतकी झाली. या एकाच दिवसात 1228 प्रवाशांचा ओझर येथून प्रवास झाला. यापैकी 610 प्रवासी नाशिकला उतरले तर 618 प्रवासी येथून रवाना झाले. 2015च्या कुंभमेळ्यादरम्यान या विमान सेवेला सुरुवात झाली होती. त्यानंतर आजपर्यंत हा एक दिवसात प्रवास करणाऱ्यांचा हा मोठा आकडा मानला जातोय. नाशिक विमानतळावरून सध्या इंडिगो कंपनीकडून हैदराबाद, इंदूर, गोवा, नागपूर, दिल्ली, बंगळुरू या शहरांसाठी थेट विमानसेवा सुरू आहे. तिचा लाभ कल्याण ठाण्यापासून उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबारसह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रवाशांना होतोय. 10 सप्टेंबरला बंगळुरूसाठी सेवा सुरू झाल्यानं एका दिवसात इतक्या मोठ्या संख्येनं प्रवाशांचा आकडा पार झालेला आहे. यापूर्वी मार्च महिन्यात 1000च्या आसपास प्रवाशांनी नाशिक विमानतळावरून प्रवास केलेला होता. दरम्यान 2015 साली ही विमानसेवा चालू झाली. मात्र अनेकदा विमानसेवेत व्यत्यय येत असल्यामुळे प्रवाशांची संख्या काहीशी घटलेली होती. 2015च्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मेहर कंपनीनं नाशिक पुणे विमानसेवा सुरू केली. कालांतरानं ती बंद पडली. 2017मध्ये डेक्कन या कंपनीनं नाशिक Mumbai विमानसेवा सुरू केली, ती देखील बंद पडली. 2019मध्ये जेट एअरवेजनं नाशिक दिल्ली विमानसेवा सुरू केली, तिला उत्तम प्रतिसाद होता, मात्र कंपनीच बंद पडली. 2019मध्ये SpiceJet, Alliance Air, Star एअरकडून उडान योजनेअंतर्गत सेवा सुरू झाल्या. योजनेचा कालावधी संपल्याचं कारण देत त्या देखील बंद करण्यात आल्या. तर 2011ला इंडिगोकडून अहमदाबाद, त्यानंतर नागपूर, हैदराबाद, दिल्ली, गोवा, इंदूर, बंगळुरू सेवा सुरू केल्या आहेत, त्या अद्यापपर्यंत कायम आहेत. Azhar Qadri, Nashik news, Ozar.